लग्नानंतर होईलच प्रेम चोवीस नोव्हेंबर प्रोमो. पार्थ उत्साहाने आपल्या रूममध्ये येतो आणि आनंदात काव्याला विचारतो, म्हणतो, काव्या, मी जे इथे ते खरं आहे का? तुम्ही चक्क तुमच्या मैत्रिणीला गेस्ट रूममध्ये पाठवलं आणि मला इथे थांबायला सांगितलं. खरं तर हा चमत्कारच आहे. आत्ता कुठे असं वाटायला लागलं आहे की आपली गाडी मैत्रीच्या पुढे जाऊन संसाराच्या ट्रॅकवर चालायला लागली आहे. काव्या म्हणते, देशमुख, मला अभ्यास करू द्या हो. पार्थ तिची मस्करी करतो आणि तिला फ्लाइंग किस देतो, म्हणतो, करा करा, तुम्ही अभ्यास करा, गुड नाईट. पार्थने दिलेला फ्लाइंग किस काव्यामध्येच हात लावून थांबवते. नेमकी हीच कृती ती जीवासोबत करायची याची तिला लगेच आठवण होते. पार्थ तिची ही पद्धत पाहून हसतो आणि म्हणतो, बोलतो, छान पद्धत आहे अडवायची. आणि त्यानंतर पार्थही जीवाप्रमाणेच कृती करतो. तो तो फ्लाइंग किस हातावरून थेट खिशात ठेवतो. काव्याचा I A एसचा पेपर असतो, त्यासाठी तिला शुभेच्छा देण्यासाठी नंदिनी आणि पार्थ येतात. नंदिनी म्हणते, काव्या, तुला उद्याचा पेपर खूप मस्त जाणार आहे. पार्थ म्हणतो, हो काव्या, तुम्ही तुमच्या क्लासमधल्या सगळ्या मुलांना आणि अनिशाला सुद्धा मागे टाकणार आहात बघा तुम्ही. नंदिनी म्हणते, हो, फक्त अनिशाच नाही बरं का, तर जीविकाला सुद्धा. नंदिनीच्या तोंडून जीविका हे नाव ऐकून पार्थ थबकतो आणि विचारतो, म्हणतो, जीविका ही कोण आहे? हे नाव तर मी पहिल्यांदाच ऐकतोय. आता जीविका म्हणजे जीवा हे फक्त काव्यालाच माहिती आहे. पार्थच्या या प्रश्नामुळे काव्याला खूप भीती वाटते आणि आता त्याला काय उत्तर द्यायचं या विचारात ती पडते. हा प्रोमो इथेच संपतो. पुढील भागात बघूया काव्या जीविका या नावाचे रहस्य पार्थपासून लपवू शकते का. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.